नमस्कार, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण डाळ तांदूळ भिजवून मस्त अशी भन्नाट आणि सोपी नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत. त्यासोबत मस्त अशी चटणीसुद्धा पाहणार आहोत. हा जो नाश्ता आहे ना, एकदा जर तुम्ही बनवला ना तर ह्या नाश्त्याची नक्कीच तुम्ही फॅन होणार आहे, कारण हा जो नाश्ता आहे ना खायला अतिशय भन्नाट आहे आणि बनवायला तर त्याहून सोपा आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर सर्वात अगोदर आपण आता डाळ आणि तांदूळ भिजवून घेऊया. तर इथे घरातल्या एका वाटीने किंवा मेजरिंग कपाने मोजून एक वाटीभर इथे मी तांदूळ घेतलेला आहे. आता तांदूळ जो आहे ना तुम्ही कुठलाही घेऊ शकता, असं काही नाही की ह्यासाठी वेगळा स्पेशल असा तांदूळ वापरायचा आहे. घरातला कुठलाही तांदूळ किंवा रेशनचा जरी तांदूळ वापरला ना तरीही काहीच हरकत नाही. सेम प्रमाणामध्ये सेम वाटीने आपल्याला इथे चणा डाळ घ्यायची आहे. जर तुम्हाला चणा डाळ नको असेल तर तुम्ही यामध्ये मुगाची डाळ वापरू शकता किंवा इतर कुठलीही डाळ यामध्ये तुम्ही वापरू शकता. त्यानंतर हे जी डाळ तांदूळ आहे ना आपल्याला अगदी 2 ते 3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण आता त्यानंतर ही जी डाळ भिजलेली आहे ना ते डाळीचं पाणी जे आहे ना हे डाळ आणि तांदूळ वाटताना आपल्याला यूज करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीला डाळ तांदूळ छान असं भिजवून घ्यायचे आहे. तर एक 5 ते 6 तास किंवा जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्रभर जरी ही डाळ तांदूळ भिजवून घेतली ना चालेल. तर इथे मी अगदी 5 ते 6 तास ही डाळ छान व्यवस्थित भिजवून घेतलेली आहे, मस्त अशी भिजलेली आहे. लगेचच आता मिक्सरला दळून घेऊया. आता मिक्सरला दळत असताना जे पाणी आता आहे ना डाळीमध्ये आपण वापरलेलं ते आपल्याला हे दळत असताना वापरायचं आहे. वरतून पाणी टाकायचं नाही, कारण पावसाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये हे जे पीठ आहे ना लवकर फर्मेंट होत नाही, तर त्यासाठी असं जे डाळीचं पाणी असतं ना ते वापरायचं. त्यामुळे आपलं जे पीठ आहे ना ते सुद्धा फर्मेंट होण्यास मदत होते. तर थोडं थोडं पाणी टाकून अगदी बारीक हे जे मिश्रण आहे ते तयार करून घेतलेलं आहे. एका पातेल्यामध्ये काढून घेऊया आणि बाकीचं जे आहे ते सुद्धा सेम पद्धतीने तयार करून घेऊया. साधारणतः आपण हे सेम जी कृती आहे ना ही ढोकळ्याप्रमाणेच करणार आहोत. हा ढोकळाच आहे, परंतु थोडासा ट्विस्ट आहे, तो व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. सर्व जे मिश्रण आहे माझं इथे छान व्यवस्थित दळून मी तयार केलेलं आहे. आता यामध्ये एक चमचाभर आपल्याला थोडंसं आंबट दही घालायचं आहे किंवा ताकही चालू शकतं किंवा अर्ध्या लिंबाचा रससुद्धा यामध्ये घालायचा आहे, जेणेकरून आपलं जे पीठ आहे ना ते छान असं फर्मेंट होईल. आता एक 5 मिनिटासाठी आपण हे छान असं फेटून घेणार आहोत, जेणेकरून त्यामध्ये जी काही एअर बबल्स असतील ते निघून जातील. छान व्यवस्थित मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला हे एखाद्या गरम ठिकाणी फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे, जसे की किचन ओट्यावर तुम्ही हे फर्मेंट होण्यासाठी ठेवू शकता. गरम जागी जर ठेवलं ना तर लवकर फर्मेंट होतं, किंवा तुमच्याकडे ओव्हन असेल ना तर थोडंसं 5 मिनिटासाठी प्रीहीट करायचं आणि त्यामध्ये हे पातेलं ठेवून द्यायचं. छान असं पीठ फर्मेंट होतं, कारण बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की पावसाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये पीठ फर्मेंट होत नाही. तर हे पहा, मी गॅसच्याच ओट्यावरती ठेवलेलं होतं, पीठ अतिशय मस्त असं फर्मेंट झालेलं आहे.
पुन्हा एकदा छान आपल्याला एकजीव करायचा आहे. आता यापासून तुम्ही डोसे, अप्पे, तुम्हाला जे काही पदार्थ बनवायचे असेल ह्या एकाच मिश्रणापासून बनवू शकता. परंतु आज आपण ढोकळा तयार करणार आहोत, परंतु ढोकळ्याला थोडासा ट्विस्ट दिलेला आहे, तो व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर पीठ आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये काही जिन्नस टाकून घेऊया. यात मी एक चमचाभर, मोठा चमचाभर लसूण, अद्रक, हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. चवीपुरतं मीठ, पाव चमचा हिंग घातलेला आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. तुम्हाला यामध्ये लाल मिरची पावडर घालायची असेल तर तीसुद्धा घालू शकता. त्यानंतर कडकडीत तेलाची फोडणी घालायची आहे. त्यामध्ये जिरं, मोहरी ही तेलाची फोडणी आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि हे एकजीव करायचे आहे. आता ह्यात जर तुम्हाला काही भाज्या जरी घालायच्या असेल ना, तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा घालू शकता. कांदा बारीक कापून घालू शकता. गाजर किंवा शिमला मिरची जरी तुम्ही यामध्ये घातली ना तरीही अप्रतिम लागतो. तर आता हे मी अगदी साध्या पद्धतीने ढोकळ्याच्या पद्धतीने बनवणार आहे. जर तुम्हाला हा ढोकळा जो आहे अजूनच पौष्टिक करायचा असेल तर तुम्ही यामध्ये पालेभाज्या किंवा इतर कुठल्या ज्या भाज्या तुम्हाला आवडत असेल ना त्यासुद्धा तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता तुम्हाला जर भाज्या टाकून नसेल तर प्लेन पद्धतीने बनवायचं असेल तर प्लेनसुद्धा बनवून घेणार आहे. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. छान असं फर्मेंट झाले असल्यामुळे आपल्याला यामध्ये सोडा वगैरे घालण्याची अजिबात गरज नाही. जर तुम्हाला आवश्यकता वाटली तर त्यामध्ये तुम्ही पाव चमचाभर सोडा घालू शकता, परंतु बॅटर जर छान व्यवस्थित फर्मेंट झालं ना यामध्ये सोड्याची आवश्यकता लागत नाही. आता ह्या ताटामध्ये हा जो ढोकळा आहे तो मी सेट होण्यासाठी म्हणजे वाफवण्यासाठी ठेवणार आहे. पाणीसुद्धा अगोदरच आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. कुठलाही इडली, ढोकळा किंवा इतर कुठलाही वाफवण्याचा पदार्थ तुम्ही बनवणार असाल किंवा ज्यामध्ये सोडा असतो ना, जेव्हा तुम्ही वाफवणार असाल ना त्यापूर्वी कढाईमध्ये किंवा जे काही स्टीमर असेल ना त्यात जे पाणी आहे ना ते आपल्याला अगोदरच उकळवून घ्यायचं आहे. त्यामुळे आपला जो पदार्थ आहे ना मस्त असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार होतो. आता हे जे मिश्रण आहे ताटात ओतून घेतल्याच्या नंतर 15 मिनटं तरी आपल्याला वाफवायचं आहे. 15 मिनटाच्या पूर्वी अजिबात उघडून बघायचं नाही. मध्ये मध्ये जर तुम्ही असं उघडून बघितलं ना त्यातली जी वाफ आहे ना ती निघून जाते आणि आपला जो ढोकळा आहे किंवा जो काही पदार्थ आहे तो खाली बसतो आणि त्यामुळे तो अगदी व्यवस्थित असा स्पॉन्जी तयार होत नाही. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. एक 15 ते 20 मिनटं या ठिकाणी झालेले आहे. अगदी टूथपिकच्या मदतीने मी चेक केलं तर काडी क्लीन निघालेली आहे. म्हणजे आपला जो ढोकळा आहे तो छान व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता हा पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे इथे. त्यानंतर आपण हा आता कट करून घेऊया. तुम्ही याला चौकोनी आकारामध्ये कट करून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने मी ट्रायंगल शेपमध्ये कट करत आहे तर तसाही तुम्ही कट करून घेऊ शकता. कट करत आहे त्यावरूनच समजत असेल तुम्हाला की आपला जो ढोकळा आहे काय मस्त असा शिजलाही गेलेला आहे आणि मऊ लुसलुशीतसुद्धा तयार झालेला आहे. आता एक पीस मी तुम्हाला काढून दाखवते, म्हणजे त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की आपला जो ढोकळा आहे काय मस्त असा जाळीदार तयार झालेला आहे. आता तर हे पहा, पीठ छान फर्मेंट झालेलं असल्यामुळे आपला जो ढोकळा आहे ना मस्त असा जाळीदार तयार झालेला आहे आणि कुठेही अजिबात असा बसल्यासारखा झालेला नाही. कारण बऱ्याचदा जेव्हा आपण ढोकळा जो बनवतो ना आतमध्ये कच्चं किंवा पीठ राहिलं जातं, परंतु मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जो ढोकळा आहे ना 15 मिनिटं आपल्याला व्यवस्थित शिजू द्यायचा आहे. मध्ये मध्ये अजिबात चेक करायचा नाही, 15 मिनिटाच्या नंतरच चेक करायचा, तेव्हाच आपला जो ढोकळा आहे ना असा जाळीदार तयार होतो. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हा जो ढोकळा आहे ना यामध्ये जो ट्विस्ट आहे ना तो मी तुम्हाला सांगते. हा जो ढोकळा आहे ना तुम्ही तेलावरती छान असा कुरकुरीत केला ना तर याची जी चव आहे ना अप्रतिम लागते. तर आता मी तुम्हाला फ्राय करून दाखवते. पॅनवरती आपल्याला साधारणतः 1 ते 1.5 चमचाभर तेल घ्यायचं आहे. तेल छान असं गरम झालं की यावरतून थोडेसे पांढरे तेल किंवा तुम्हाला टाकायचे असेल तर टाकू शकता किंवा नाही टाकले तरीही चालेल. फक्त आपल्याला यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर, थोडासा सांबर मसाला, पोडी मसाला माझ्याकडे आहे म्हणून मी इथे वापरत आहे, किंवा तुम्ही नुसतंच लाल मिरची पावडर टाकून हा जो ढोकळा आहे ना मस्त असा कुरकुरीत केला ना याची चव जबरदस्त लागते. तर नक्की तुम्ही हा जो ट्विस्ट आहे ना तो नक्की ट्राय करून पहा, अतिशय भारी हा ढोकळा लागतो. तर मी आता ह्या पॅनवरती हा जो ढोकळा आहे ना छान असा कुरकुरीत होईपर्यंत मध्यम ते कमी गॅसवरती भाजून घेणार आहे दोन्हीही बाजूंना. तसं बघायला गेलं तरी ह्या ढोकळ्यामध्ये याला फ्राय करायची तशी गरज नाही, कारण हिरवी मिरची, लसूण, अद्रक ऑलरेडी आपण घातलेले आहे. परंतु अशा पद्धतीने थोडासा तेलावरती याला गरम केला ना याची चव अजून भारी लागते. वेगळ्या कुठल्या चटणीची आवश्यकता लागत नाही, परंतु अगदीच कोरडा कोरडा व्हायला नको म्हणून मी तुम्हाला पुढे चटणीची रेसिपीसुद्धा दाखवणार आहे. किंवा तुम्ही असाचही खाल्ला, सॉसबरोबर खाल्ला ना तरीही भारीच लागतो. तर अतिशय भारी हा दोन्हीही बाजून मी आता खरपूस असा भाजून घेतलेला आहे. खालची बाजू छान क्रिस्पी कुरकुरीत झालेली आहे. यामध्ये मी सांबर मसाला आणि पोडी चटणी वापरलेली आहे, जी आपण इडलीच्या वरतून टाकतो ती वापरलेली आहे. तुमच्याकडे असेल तर नक्की वापरा किंवा नसेल ना तर फक्त लाल मिरची पावडर टाकून जरी तुम्ही याला छान असं फ्राय केलं ना तरीही छान उत्तम लागतो. तर हे पहा मस्त असा क्रिस्पी झालेला आहे. आता हे काढून घेऊया. बाकीचे जे राहिलेले ट्रायंगल्स जे आहे ते सुद्धा सेम पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर हे पहा काय मस्त असा रंग आलेला आहे, अगदी कुरकुरीत असा हा जो ढोकळा आहे ना दिसत आहे. थोडासा चेंज आहे, नक्की ट्राय करून पहा. अतिशय मऊ लुसलुशीत जाळीदार हा जो ढोकळा आहे या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे ज्या टिप्स आहे ना त्या नक्की वापरायच्या आहे. कुठलाही ढोकळा इडली जर तुम्हाला बनवायची असेल ना तर ज्या सुरुवातीला मी टिप्स सांगितलेल्या आहे त्या वापरायच्या आहे आणि त्यानंतर हा ढोकळा बनवायचा आहे. मग पहा तुमचासुद्धा जो ढोकळा आहे ना माझ्याप्रमाणेच अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार होतो. आता यासोबतच मी एक चटणीची सुद्धा रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून आणि कोथिंबीरीच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला पुदिना घ्यायचा आहे. त्यानंतर हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. हिरवी मिरचीचं जे प्रमाण आहे, तिखटाचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता.
एक 2 ते 3 लसणाच्या कळ्या, 1 इंच आलं टाकायचं आहे. अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे किंवा त्याऐवजी दहीसुद्धा वापरू शकता 1 चमचाभर. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. 1 चमचाभर आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. आता चटणीमध्ये जर तुम्हाला साखर आवडत नसेल तर नाही वापरली तरीही चालेल. आणि ह्या चटणीला छान असा दाटसरपणा यावा याकरता मी ढोकळ्याचे काही पीस ठेवलेले होते, त्यात आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे. यामध्ये तुम्ही शेवसुद्धा घालू शकता. फरसाणमध्ये जी शेव वापरतात ना तीसुद्धा वापरून तुम्ही ही चटणी बनवू शकता. त्यामुळे छान असा दाटसरपणा, घट्टपणा चटणीला येतो. थोडंसं पाणी टाकायचं आणि मस्त अशी पातळ चटणी तयार करून घ्यायची आहे. तर चटणीसुद्धा आपली मस्त अशी तयार झालेली आहे. तर ही चटणी तुम्ही कुठल्याही नाश्त्याच्या पदार्थासोबत खाऊ शकता, ढोकळ्यासोबत खाऊ शकता किंवा समोसा किंवा वडापावसोबतसुद्धा ही चटणी तुम्ही खाऊ शकता. तर हे पहा, अगदी मस्त असा कुरकुरीत आपला जो ढोकळा आहे या ठिकाणी तयार झालेला आहे. तर मग कशी वाटली ही रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर रेसिपीला लाईक करायला आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.